पुन्हा एकदा रिपीट. हा, दोन खडे टाकले.
बंद करायचं लगेच, पट्टी घट्ट धरायची,
हो, आणि समोर का लागणार नाही आवाज येईल तर?
बटन दाबायचं, हे बटन दाबायचं.
हा, दाबा दाबा. अरे अरे, जगदीश कदमांच्या टपरीवरती बघा बिटकी बिटकी ठेवले.
पानसॉल
आणि नॉर्मल आंबे पण ठेवलास काय?
नॉर्मल आंबे नाही येतील एक आठ दिवसामध्ये.
थोड्या वेळ आता महाग आहे सध्या.
आता महाग आहे सध्या.
बरोबर, सध्या यंदा आंबे खूप महाग आहेत. इकडे मिरची बाजार बघूया, मसाल्यावाल्यांची सगळी गर्दी इकडे. आणि कशी कशी आहे? हे काजूचं डील बघा, काजू
पाण्याची बॉटल आहे.
कोकणचा मेवा काजू एकशे पंचावन्न रुपये किलो. नमस्कार, मी Sandeep Salunke, life art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस आणि मंगळवार आहे आणि मंगळवारचा आपला तळ्याचा बाजार आहे. तर मी आता बाजारात चाललो आणि यावेळी अजून काय नवीन बघायला भेटते का बघूया बाजारात, कारण वेगवेगळ्या वस्तू बाजारात येत असतात काय. आणि सध्या आता उन्हाळ्याचे दिवस चालू झाल्यामुळे गरमी आहे, आंबे काजू हे असणारच बाजारात. आणि मसाला म्हणजे आज आपण थोडा मसाला स्पेशल करणार, म्हणजे मिरच्या बिरच्यांचा रेट बघूया कसा येतो बाजारात, कशा प्रकारे मिरच्या आल्या ते, कुठच्या कुठच्या क्वालिटीच्या मिरच्या आहेत ते बघूया आणि संपूर्ण फेरफटका मारूया. आणि थोडक्यात आपण बाजार कसा येतो म्हणजे भरला तो बघूया. तर आता मी चाललो तळेरेला, तळेरे तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग येथील मंगळवारचा आठवडी बाजार बघणार आहोत आपण. थोडा बघूया. कशी आहे बंदुकी?
दीडशे रुपये लागणार.
दीडशे.
दोन पॅकेट देणार फक्त. कार्पेट हार्डवेअरला मिळतात, हार्डवेअरला मिळतात, कार्पेट म्हणतात त्याला.
हा, आणि संपले तर काय करायचे मग? हा, काय सांगायचे? कार्पेट.
Hardware, gas welding.
एक पेटवा बघू, पेटवा.
हे दोनच कडे तुम्हाला वीस पंचवीस वेळा चालणार आहे बरं का.
हम्म.
हे पाणी आहे,
हा
बंद करायचं आणि असं घट्ट धरून.
हलवायचं.
काय मजा घेताय का काय माझी व्हिडिओ बनव.
अरे नाही नाही नाही, भारी आवाज.
कमी काय?
दोन पॅकेट देते, पन्नासला दोन भेटतात, त्याच्यावर दोन फ्री मध्ये देऊ राहिले.
दोन खडे ठेवायचे.
पुन्हा एकदा रिपीट. हा दोन कडे टाकले.
बंद करायचं लगेच, पट्टी घट्ट धरायची,
हो. आणि समोर का लागणार नाही आवाज येतो तर?
नाही,
हा दाबा दाबा.
बटन दाबायचं, हे बटन दाबायचं.
अरे अरे
परत खडे काढून घ्यायचे.
परत
वीस पंचवीस वेळा चालतो.
पंचवीस आवाज येतो. आणि बाकी हार्डवेअर मध्ये मिळणार ना?
कार्बाईट मध्ये
चालेल. आणि मी आता डेपोकडे आहे. डेपोत नेहमीप्रमाणे वर्धा आहे. आणि इकडे माकडा, ही माकडांची बंदूक जोरदार खप आहे बघा, दीडशे रुपये. आता गरमीमुळे लिंबू पाणी पितो मी इकडे नाक्यावर. हा आज ना मस्त थंड. मी इकडे हे बघा, आरोग्य केंद्र कासारडे तरळे पंचक्रोशी. हा आणि इकडे काय काय तुमच्या आता तुमचं नाव सांगा पहिलं.
माझं नाव डॉक्टर धनश्री वसंतराव जाधव.
हा
या माझ्या मदतनीस उपकेंद्र तळेरेच्या आंब्याच्या.
हा हा ओके. मी इकडे तुमचं रोज असतं हे?
दर मंगळवारी आम्हाला इथं आठवडी बाजार कॅम्प म्हणून त्याच्यासाठी बसावं लागतं आणि इथं जे आपले बाजारातले पेशंट आहेत ते तपासून इथे औषधोपचार करतात.
हा हा बरोबर. त्यांना म्हणजे आरोग्य केंद्रात जायची गरज नाही, म्हणजे प्रवास वाचतो यांचा.
नाही ग, आरोग्याचे केंद्र आहे ते इथून पाच मिनिटाच्या अंतरावरच आहे, तिथंही तरी पण अजून जवळ येण्यासाठी बाजारपेठेत आम्हाला चांगलं.
हा पण तरी पण लोकांना. हा ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. आणि तुमच्या इकडे कुठचं कुठचं म्हणजे काय काय देता इथे तुम्ही?
ताप, थंडी, सर्दी, खोकला आहेत मेडिसिन आणि बीपी शुगर आपण इथं तपासतो.
हे सगळे मेडिसिन आहे इकडे ना? ओके, चेक करता.
हा चेक करतो.
ओके.
आणि इथून दवाखाना पाच मिनिटाच्या अंतरावरच आहे. लोक इथून म्हटली तरी येऊ शकतात, पण आपण आता इथं दर मंगळवारी कॅम्पला.
हा हा नाही तर इथे त्यांना हा अवेलेबल असते. हे बघा तर हा ब्रिजच्या खाली आपले ब्रिज आणि समोर स्टँड आहे इकडे. हे कायम इकडे असतात नाक्यावरती बाजाराला. धन्यवाद. इकडे तळेकर साहेब आपला बीपी चेक करतात त्यांच्यावर. चांगली सेवा आहे. लोक आता आठवडी बाजाराला येतात आणि आपले चेकअप सुद्धा करतात इकडे.
ठीक आहे, सगळे स- सगळे सरबत लवर आहे तिकडे. झालं झालं. आणि आज आपण मिरची बाजारात जाणार तिकडे, मिरची बाजार. आणि इकडे मिरची बाजार स्टँडच्या समोर पण हा येते. तुमचे आंबे पण दाखव या. इकडे भोगल्यांची भजी, भजी चालू आहे इकडे. काय भजी खातास? चांगला कुरकुरीत कांदा भजी. आणि नाक्यावरती भोगल्यांच्या या तिकडे तुमचा भजी बिजी काय भजी, वडापाव, आमलेट पाव
आमलेट पाव, अंडा पाव, वडा, पुरी.
आणि हा. आणि रोज चालू असतं ना? टायमिंग काय तुमचं?
सकाळी ते जवळजवळ सव्वा सहा, सहा वाजता येते.
सहा ते रात्री सहा सात रात्र.
सहा ते संध्याकाळी सहा पर्यंत, सहा साडे.
एनी टाइम इकडे येवा, सहा ते सहा. मग गरम गरम चहा मिळतले. तर आता आपण इकडे बाजारात बघूया. इकडे आंबे पण दिसते त्यांचे आंबे बघूया. इकडे आंबे, आंबे कसे आहेत हो आंबे?
हा? आंबे फक्त दीडशे रुपये मिडभावचे आंबे आहे बघा, एक नंबर आंबा आहे.
हापूसची, हा हापूसची बिटकी ना?
आला तर परत येशाल आमच्या कोकणात. हा, हापूस बिटकी आहे, एक नंबर बिटकी आहे बघा.
हापूसची बिटकी आहे ना?
चल मी बकऱ्याची वजरी लवकर जाते, बकऱ्याची मुंडी लवकर जाते, मग मटण जातं, तशी बिटकी आहे.
बरोबर बरोबर. हे बघ, इकडे लावलेला
तुम्ही कुठचे साहेब?
जगदीश कदमांच्या टपरीवरती बघा बिटकी बिटकी ठेवले.
श्री समर्थ कृपा पान स्टॉल.
आणि नॉर्मल आंबे पण ठेवलास काय?
नॉर्मल आंबे नाही येतील एक आठ दिवसामध्ये, आता महाग आहे सध्या.
थोड्या वेळाने, आता महाग असतात सध्या. बरोबर, सध्या यंदा आंबे खूप महाग आहेत. इकडे मिरची बाजार बघूया. मसाल्यावाल्यांची सगळी गर्दी इकडे.
बरी आहे काय?
तो कशी कशी आहे मिरची? ही दीडशे रुपये, एकशे ऐंशी. ही कुठची आहे? हा काश्मीर नाही, नाव काय? बॅडगी. ही काश्मीरी बॅडगी. आणि ही ही रेग्युलर असली. हा तिकड आहे ना ही? इकडे पण हे तुमचंच आहे का त्यांचं? त्यांचं हे बघ, लाईनीत बाजार भरलेला. दीडशे रुपये. यंदा रेट कमी आहे जरा मिरचीचे, दीडशे रुपये. आणि इकडे ही एकशे ऐंशी, ही दीडशे बोललो. आणि ही पण दीडशे. आणि इकडे बाकी बाकी गरम मसाला. इकडे सगळे जायफळ बियफळ पण कमी आहे. म्हणजे एकाच जागेवर सगळे स्पॉट आहे. आता पुढे जाऊन बघूया, तिकडे काजीवाले पण आहेत, त्यांना पण भेट देऊया. सगळे मिरची बाजार इकडे.
ला दर कमी इकडे,
कमी म्हणजे किती हो?
इकडे.
किती?
काश्मीरी बॅडगी अडीचशे रुपये किलो.
अडीचशे रुपये किलो.
त्याला कॅरेट इकडे ब्रेक आहे.
होय होय. इकडे काजीवाले बघा, काजी, काजीचा रेट पण काढूया आपण मंगळवारच्या बाजारातली. हा बघा काजीचा ढीग बघा.
रेट एकशे पंचावन्नचा आहे काजीचा, एकशे पंचावन्न रुपये किलो. आता काजू प्रॉपर बाजारात यायला लागला, मागच्या वेळी कमी होता, आता भरपूर काजीवाले आहेत सगळे. किलो. हा मोठ्याचं वेगळं. हा
हो हो हो
हा रेग्युलर रेग्युलरचं किती? एकशे पंचावन्न. मोठ्याचं किती? एकशे पासष्ट.
किती करून घ्या काजीवाल्यांनी
होय होय, ते टाकलास काजी?
काजी टाकले
किती किलो आले? किती?
सतरा तीनशे
सतरा तीनशे आले. हे बाजाराचा भागला चांगला. काजीवाले सगळे काजीवाले मस्त.
किलो झाले.
हे काजीचं ढीग बघा, काजी
पाण्याची बॉटल आहे.
कोकणचा मेवा काजू एकशे पंचावन्न रुपये किलो. बघा टेम्पो आले मस्त इकडे, गांगेश्वर टेम्पो संघ बैठक मस्त केलेली आणि मस्त व्यवस्था पण यांची आहे बघा. इकडे दोन बेंचेस, म्हणजे कोणी कोणी येऊन बसायचं ना रिलॅक्स मध्ये शांतपणे. यांचे उपक्रम भारी भारी असतात. आता संपत भोगले अध्यक्ष आहेत इकडे आणि सगळे त्यांचे सहकारी. या ठिकाणी मस्त बाजार इकडचा भरलेला आहे. मी आहे पुलाखाली आहे. काय हो, घेतलास मिरची?
हा हा
मिरची घेतलास? हा झाली घेऊन. मसाल्याची तयारी केली सगळे. गरम मसाला इकडे एकाच जागेवर सगळं भेटत. आता आपण त्या बाजूला जाऊया बाजाराच्या. नेहमीप्रमाणे बाजार भरलेला आहे, तिकडे गर्दी आहे. तर आता आपण त्या बाजूला जाऊया, म्हणजे कणकवली साईडच्या एंडला. आता आपण डेपोकडे होतो मग. बाजार नेहमीप्रमाणे आहे, गर्दी जोरदार आहे आज. आणि काजूमुळे लोक सगळे काजू बिजू घेऊन आले. इकडे आंबेवाले आणि इकडे नेहमीप्रमाणे बाजार भरलाय, भाजीपाला बाजार. टरबूज कलिंगड आपलं शंभर रुपये भेटतो. आणि या बाजूला सुद्धा मस्त बाजार भरलेला आहे. आणि मी आता आलोय कासाडे तिठ्यावरती. आणि इकडे आता सध्या मंगळवारच्या बाजारा दिवशी जास्त लोक येतात ना, म्हणून मंगळवारचे सुद्धा मासे असतात. हे बघा, तिठ्यावरती मंगळवारचे मासे असतात. इकडे काही लोक मासे घेऊन येतात. इकडे इकडे देवगडचे मासेवाले पण आहेत. अशा प्रकारे मंगळवारचा माहोल आहे इकडे.
जय जय शंकर शिव हर शंभो महादेव शिव भोळा भोळा. जय जय शंकर शिव हर शंभो महादेव शिव भोळा भोळा. जय जय शंकर शिव हर शंभो महादेव शिव भोळा भोळा.